nirbhid swarajyatv, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
छत्रपती संभाजी राजे यांची जयंती संपूर्ण राज्यात मोठ्या उत्साहात साजरी होत असताना जिजाऊचे माहेरघर बुलढाणा जिल्ह्यात देखील सकल मराठा समाजाच्या वतीने संभाजी राजे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. खामगाव येथे सकाळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून मोटरसायकल रॅलीला सुरुवात करण्यात आली. युवकांनी काढलेले मोटरसायकल रॅली संपूर्ण शहरामधून परिक्रमा करून राजे शिवाजी आणि संभाजी यांचा जयघोष करत शहरातील सर्व महापुरुषांच्या पुतळ्यांना वंदन करत मराठा पाटील सभागृह येथे रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी जिल्ह्यातील विविध सामाजिक संघटनेचे हजारो कार्यकर्ते आणि युवक रॅलीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तर राजे संभाजीच्या जयघोषाने रजत नगरी दुमदुमली होती. भगवे ध्वज हातात घेऊन फेटे बांधलेले युवक, युवती, महिला हे या मोटरसायकल रॅलीचे विशेष आकर्षण ठरले. तर जयंती उत्साहाने संपूर्ण शहरही भगवामय झाले होते.
मागील 17 वर्षापासून मराठा पाटील युवक समितीच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त भव्य अशी मोटरसायकल रॅली काढण्यात येते. यावर्षीसुद्धा 18 पगड जाती 12 बलुतेदारांना सोबत घेऊन युवक समितीच्या माध्यमातून आम्ही भव्य अशी मोटरसायकल रॅलीचे आयोजन केले होते. या आव्हानाला भव्य असा सामाजिक प्रतिसाद आम्हाला सगळ्यांना लाभला आणि खामगावकरांनी एक सगळ्या जाती धर्माचं एक लोकोत्सव म्हणून संभाजी महाराजांची रॅली आज खामगावकरांनी अनुभवली. जशी आज संभाजी महाराजांची सकाळी टू व्हीलर रॅली असते, मोटरसायकल रॅली असते, तशीच रॅली संध्याकाळी मिरवणूक मोठ्या प्रमाणात संभाजी महाराजांची दरवर्षी काढण्यात येते. यावर्षीसुद्धा भव्य असा मिरवणुकीचे आयोजन सकल मराठाच्या वतीने करण्यात आलेले आहे आणि ही रॅली यावर्षीपासनं लोकोत्सव म्हणून साजरी करण्यात येईल. कुठल्या एका जाती धर्माचे संभाजी महाराज नव्हते असा आम्हाला सगळ्यांना एक संदेश या रॅलीच्या माध्यमातून द्यायचा होता.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.